नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव येथे रिपब्लिकन पार्टीचे ऑफ इंडियाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष माननीय रामरावजी दाभाडे साहेब, तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष बुलढाणा जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाबुरावजी सोनवणे, ॲडव्होकेट अशोक इंगळे, ॲडव्होकेट अविनाश इंगळे, अतुलभाऊ शिरसाट, जलील खान, शेकडो कार्यकर्ते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बुलढाणा जिल्ह्याचे म्हणून विजय बोदडे यांची नियुक्ती करण्यात आली. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की ज्यांची बाबासाहेबांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संकल्पनेतून तयार झालेला हा पक्ष आहे आणि त्या पक्षाचा मी सध्या राष्ट्रीय कोषाध्यक्ष म्हणून, त्याला मराठीमध्ये, त्याला या भाषेमध्ये आपण खजिनदार म्हणतो, या पदावर कार्यरत आहे. आता इथे येण्याचं माझं प्रयोजन म्हणजे काल पाच तारखेला आपल्या या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विपक्षीय दासोभाऊ साहेबांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गौळ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाला जाण्याच्या निमित्ताने आमचे मित्र तथा अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष,
महाराष्ट्र कार्याध्यक्ष.
महाराष्ट्र कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष जलील खान पठाण यांनी असं मला सूचित केलं की साहेब, तुम्ही इथे या. त्या मी इथं आलो आणि या परिसरामध्ये राहणारे आणि या पंचक्रोशीमध्ये निस्सीमपणे सेवा करणारे बोदडे हे पक्षाचे अध्यक्ष देखील आहेत. त्यांनी मला आग्रहाचं निमंत्रण दिलं, साहेब तुम्ही तर आलंच पाहिजे, आमच्याकडं राष्ट्रीय स्तरावरचा कोणताही नेता अद्यापर्यंत आलेला नाही. आणि आम्हाला त्यांनी म्हटलं असं म्हणू नका, मी येतो तुमच्याकडे. आणि मी इथे आलो आणि त्यांनी माझं हार्दिक स्वागत केलं. इथे एक दिवस मला त्यांनी मुक्कामाचा आग्रह केला आणि मी इथे मुक्कामी थांबलो. आणि त्यांनी सकाळीच जो काय सोपासकार असतो, चहा नाश्ता पाणी वगैरे करून मला गाडीमध्ये त्यांनी रवाना केलं. आणि इथे अमरावतीला साहेबांचं वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित राहिलो. तिकडून येताना देखील साहेब तुम्ही सकाळीच निघणार आहात तर इथे या, परंतु तुम्ही तिथे गेल्यानंतर बोदडे साहेबांविषयी, त्यांच्या कार्यतत्परतेविषयी मी ही कल्पना राष्ट्रीय नेतृत्वाकडे सादर केली आहे आणि त्यांनी यांच्या नावाला संमती दिली आहे की त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील उत्तर भागाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करावं, असं त्यांनी मला सुचवलं आहे.